बघा, एक्स अधिक वाय बराबर एकवीस, एक्स वजा तीन वाय बराबर एक, तर चार एक्स वजा सात वाय बराबर किती? बहुपदी या घटकावर आधारित हा प्रश्न. बहुपदी म्हणजे ज्या पदावलीमध्ये दोन पेक्षा दोन किंवा दोन पेक्षा अधिक चलपद येतात ती बहुपदी. इथं एक्स आणि वाय दोन चलपद आले. गणिताची मांडणी व्यवस्थित करा, जसं की लेकरांनो एक्स अधिक गणित म्हणते वाय बराबर एकवीस हे समीकरण एक, तर एक्स वजा तीन वाय बराबर एक हे समीकरण दोन. करायचं काय, समीकरण एकला एक सह चलपद आम्हाला सारखं करावं लागते, म्हणून समीकरण एकला तीन न गुणा, समीकरण एकला तीनने काय करावं गुणा, मग तीन गुणीला एक्स तीन एक्स सर अधिक चिन्ह तीन गुणीला वाय तीन वाय सर आणि तीन गुणीला एकवीस तर त्रेसष्ट. हे समीकरण तिसरं नवीन आम्हाला प्राप्त होते. आता काय करायचं सर, तर समीकरण तीन अधिक समीकरण अधिक समीकरण काय दोन यांची बेरीज करायची लेकरांनो, लक्ष द्या. मग समीकरण तीन इथं मांडा, जसं की तीन एक्स अधिक तीन वाय बराबर त्रेसष्ट हे समीकरण तीन. समीकरण दोन हे एक्स वजा तीन वाय बराबर एक हे समीकरण दोन मांडलं सर. आता याची बेरीज करायची म्हणजे काय, तर तीन एक्स आणि एक्स ही बेरीज चार एक्स, इथं अधिक तीन वाय वजा तीन अधिक तीन वाय वजा तीन वाय म्हणजे एक संख्या अधिक एक संख्या वजा. जेव्हा दोन्ही संख्या सारख्या असतात लेकरांनो तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप होतो. हे काही गणितीय गुणधर्म. समोर ही बेरीज किती चौसष्ट. आता या एक्सला करा एकट, चौसष्ट कडे जाताना चार भागीला एक्स म्हणजे हा सोळाने गेलेला भाग. बर, एक्सचं मूल्य मिळालं सर. आता वायचं मूल्य काढण्यासाठी मिळाल्या एक्सची किंमत एक्सची किंमत समीकरण एक मध्ये ठेवा. लक्ष द्या, काय करायचं, समीकरण एक मध्ये एक्स अधिक वाय बराबर एकवीस हे समीकरण एक आहे. याच्यामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत, एक्स ची किंमत किती हो, सोळा अधिक वाय बराबर एकवीस. आता वाय ला एकटं करा, एकवीस कडे जाताना सोळा वजा स्वरूपात का मांडायचे संबंधीचं वर्णन. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय गृहीतक पक्के लक्षात ठेवा, पाठ करा. आता ही वजा बाकी पाच म्हणजे इथं वायची सुद्धा किंमत मिळाली, एक्सची सुद्धा किंमत मिळाली. जो प्रश्न विचारला आम्हाला की जसं चार एक्स वजा सात वाय किती, याचं उत्तर काय, तर इथं एक्स वायच्या ठिकाणी प्राप्त झालेल्या एक्स वायच्या किमती. चार सोबत एक्स गुणीला एक्स ची किंमत सोळा आहे, वजा सात सोबत वाय गुणीला वाय ची किंमत पाच आहे सर. मग आता सोळ चूक चौसष्ट वजा साता पाच पस्तीस आणि ही वजा बाकी किती तर एकोणतीस, पाच नऊ चौदा, चार हजार एक, चार दोन सहा. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं विचारल्या चार एक्स वजा सात वाय बरोबर किती सर, त्याचं उत्तर एकोणतीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिन राबत असतात. त्यांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. लक्षात घ्या, हे वारंवार का सांगता सर, तर मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा ज्यांचा आत्मविश्वास कमी आहे, ज्यांच्या घरामध्ये शैक्षणिक संसाधनाची कमतरता आहे, ज्यांना गणिताची भीती वाटते म्हणून जे ग्राउंडमध्ये उभं राहत नाहीत, स्पर्धा परीक्षेसाठी हिंमत करत नाहीत, अशा लेकरांपर्यंत तळागाळातल्या मुलं तुम्ही पोहोचवावं म्हणून हे नेहमी नेहमी सांगणं. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा, असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करते. ओके.